अर्ध्या आणि अंधाऱ्या रात्री सुरत मार्गे गुवाहाटीला गेले, महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि राजकीय भूकंप घडवला. भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत गेले, पण आता या नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळणार का हो? <laughs> काही नावं नक्की होत असतानाच बघा काही नावं डच्चू खाऊ लागलेली आहेत. आता त्यांना घरी तर बसावंच लागणार आहे गुवाहाटीचा जप करीत. मित्र हो नमस्कार. महायुती सरकारचे मुख्यमंत्री आता नवे हे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेच्या दहा ते बारा जणांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये स्वच्छ चारित्र्य आणि धडाकेबाज काम करण्याची तयारी असलेल्या आमदारांनाच प्राधान्य दिले जाणार आहे. त्यामुळं मागच्या म्हणजे शिंदे सरकारच्या काळातल्या त्या वेळेचे जे काही मंत्री होते त्यातले वादग्रस्त ठरलेले काही मंत्री यावेळी मात्र नक्की घरी बसतील असं चित्र आता जवळपास स्पष्ट होताना दिसू लागलं आहे. अहो, हे देवेंद्र फडणवीस यांचं मंत्रिमंडळ असणार आहे, एकनाथ शिंदे यांचं नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीस या सगळ्या बाबतीत बरीचशी काळजी घेतील असं वाटतं, तसं सध्या दिसतही आहे. पण तरीही बघा, राजकारण आहे, महायुतीच्या गणितामुळं हे त्यांना किती शक्य होईल नाही हे देखील पाहावं लागेल. पण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेल्या दोन तीन मंत्र्यांना नक्की डच्चू मिळू शकतो. मंत्रिमंडळामध्ये कोण कोण जाऊ शकतं यासाठी शिवसेनेनं बघा पक्षांतर्गत आमदारांचं मूल्यमापन केलेलं आहे असं सांगितलं गेलं आहे. या मूल्यमापनामध्ये काही धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधले सहा मंत्री पास झालेत, संजय राठोड, अब्दुल सत्तार हे मात्र नापास झालेत. इच्छुकांच्या पैकी पाच आमदार मंत्रिमंडळात समावेशासाठी आता पात्र देखील ठरलेले आहेत. सध्या अकरा जण मंत्रिमंडळात सामील होण्यासाठी तयार असल्याचं सांगितलं जात आहे, म्हणजे त्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत ते. आता मुख्यमंत्री शिवसेनेच्या सगळ्याच मंत्र्यांना शपथविधी एकदम देतील की दहा जणांचा समावेश करून दोन ते तीन जणांना वेटिंगवर ठेवतात याबाबत देखील उत्सुकता आहे. अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून अकरा जण मंत्रिमंडळ समावेशासाठी उत्सुक आहेत. कोट शिवून सगळे रेडी आहेत. पण आता काय घडतंय हा भाग वेगळाच आहे खरं तर तुझा. एकनाथ शिंदे सरकारच्या काळात अब्दुल सत्तार यांनी बघा अनेक वेळा वाद ओढवून घेतले होते. शिवाय त्यांच्या विरोधात अनेक भ्रष्टाचाराच्या देखील तक्रारी आहेत.
दुसरे नेते ते संजय राठोड यां त्यांची या राठोड यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. त्यात त्यांना तो पूजा चव्हाण प्रकरणाचा इतिहास, त्यामुळं शिवसेनेनं त्यांच्यावर फुले मारलेली आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल का नाही सांगता येत नाही. त्या पाठोपाठ बघा दीपक केसरकर यांचंही नाव डच्चू यादीमध्ये येत आहे. आता मंत्रिमंडळाच्या जे आता संभाव्य आहे त्याच्यामध्ये त्या यादीमध्ये ही काही नावं पुढे येत आहेत. त्यात गु गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे अशी काही नावं आहेत. तानाजी सावंत यांना मंत्रिपद देण्यात भाजपाला फारसा रस दिसत नाही. एकनाथ शिंदे यांनी काही नावं ठरवली तरीही फडणवीस मात्र त्यातल्या काही नावांना कात्री लावू शकतात, विरोध करू शकतात. अहो बघा, त्याच्यामध्ये अब्दुल सत्तार, ते संजय राठोड ही नावं तर नक्की असणार आहेत. गुवाहाटीला जाऊन मजा मारली, आता मात्र यांना घरी बसावं लागेल असं चित्र आज तरी दिसत आहे. पाहू काय काय होतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपले चॅनल अजून आपण सब सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही विनंती आहे, अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.